आईची जात मुलांना लागू शकते? काय आहे सगे सोयरेचा अर्थ? मुख्यमंत्र्यांच्या अधिसूचनेतील सगे सोयऱ्यांमुळे सर्वच मराठ्यांना मिळेल का आरक्षण? आम्ही सांगतोय सगे सोयरे शब्दाचा कायदेशीर अर्थ. वडिलांच्या नातेवाईकांप्रमाणेच आईकडच्या नातेवाईकांची ही जात मुलांना लागू व्हावी अशी मागणी ManojJarange पाटील यांनी काही दिवसांपूर्वी केली. सत्तावीस जानेवारीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणासंदर्भात जी अधिसूचना जाहीर केली त्यातही सगे सोयरे हा शब्द वापरण्यात आलाय. त्यामुळे आता आई कुणबी असेल आणि वडील मराठा असतील तर आईची कुणबी ही जात मुलांनाही लागेल असा समज सर्वत्र निर्माण झालाय. मुळात कोणत्याही कायद्यात सगे सोयरे शब्दाची व्याख्याच नाही. मात्र पित्याकडून असलेल्या रक्ताच्या नात्याचा कायद्यात उल्लेख आहे. तरीही अधिसूचनेला ग्राह्य मानल्यास सगे सोयरे म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा आणि त्यापूर्वीच्या पिढ्यांमध्ये जातीत झालेल्या लग्न नाते संबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले त्यांचा समावेश असेल असे जाहीर करण्यात आले. सजातीय याचा अर्थ स्वतःच्या जातीचे, म्हणजेच अधिसूचनेत मराठा व्यतिरिक्त दुसरी जात अपेक्षित नाही. थोडक्यात सगे सोयरे याचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक. त्यामुळे आई कुणबी आणि वडील मराठा असतील तर मुलांना आईची कुणबी ही जात लागेल असा दावा जर कुणी करत असेल तर त्याला कोणतेही तथ्य नाही. अशा बाजारगप्पांना समाजाने थारा देऊ नये. भारतीय कायदा हा पुरुष प्रधान आहे हे देखील लक्षात घ्यावं. त्यात बदल करायचा असेल तर मोठी प्रक्रिया राबवावी लागेल. शिवाय तो एका जातीसाठी बदलता येणार नाही. तसे झाले तर आईच्या जातीचा फायदा घेण्यासाठी मागासवर्गीय समाजातील मुलींशी लग्न केले जातील. आदिवासी समाजाच्या मुलीशी लग्न केल्यास तिच्या मुलांना आदिवासींसाठीच्या राखीव जागा विकत घेता येतील. नोकऱ्यांसाठी त्याचा उपयोग होईल. अशाने संविधानातील महत्त्वाच्या नियमांची पायमल्ली होईल. हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात घटस्फोट आणि नोकऱ्यांसंदर्भात गेलेल्या एक दोन वैयक्तिक प्रकरणात आईची जात मुलांना लावण्याचा निर्णय झालाय. मात्र हे निर्णय परिस्थितीनुसार देण्यात आले, ते एका मोठ्या समूहाला लागू झालेला नाही. अर्थात आईची जात मुलांना लागूच शकत नाही असेही नाही.
न्यायालयाने या संदर्भात परिस्थितीनुसार वेगवेगळे निर्णय दिलेत. रमेशभाई नायक यांच्या प्रकरणानुसार त्यांची आई आदिवासी होती आणि वडील क्षत्रिय. त्यांनी आदिवासी कोट्यातून मिळणाऱ्या रेशन दुकानासाठी अर्ज केला, पण गुजरातच्या जात पडताळणी समिती आणि उच्च न्यायालयाने रमेशभाईंना आईची जात लावण्याची परवानगी नाकारली. या प्रकरणात अठरा जानेवारी दोन हजार बाराला सर्वोच्च न्यायालयाने रमेशभाई यांच्या बाजूने निकाल देत त्यांना आरक्षणाचा हक्क मिळवून दिला. यावेळी न्यायालयाने म्हटलं की रमेशभाईंची आई आदिवासी असून त्यांचे पालन पोषण हे देखील एका आदिवासी प्रमाणेच झाले, त्यामुळे त्यांना हे आरक्षण नाकारता येणार नाही. याच्या अगदी उलट निकाल महाराष्ट्राच्या माजी आरोग्यमंत्री विमल मुंदडा यांच्या प्रकरणात लागला. विमल मुंदडा या अनुसूचित जातीच्या होत्या. त्यांनी मारवाडी समाजातील व्यक्तीशी लग्न केले, त्यामुळे त्यांच्या मुलाला वडिलांची जात लागली. विमल मुंदडा या बीड जिल्ह्यातील केज विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करीत होत्या. हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. विमल मुंदडा यांचा दोन हजार बारा साली दीर्घ आजाराने मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूपश्चात या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी त्यांच्या मुलाने आईची जात लावली जावी यासाठी न्यायालयीन लढाई लढली, मात्र त्यांना आईची जात मिळू शकली नाही. आणखी एक प्रकरण इंटरेस्टिंग आहे. मुंबई उच्च न्यायालयाने दोन हजार अठरा मध्ये आचल बडवाईक प्रकरणात म्हटले होते की जातीतील प्रथा, परंपरा आणि रूढीनुसार जर आई मुलांचा सांभाळ एकटीने करत असेल तर त्या आईची जात मुलाला किंवा मुलीला मिळायला हवी. तर दोन हजार एकोणावीस मध्ये सामाजिक न्याय विभागाने काढलेल्या आदेशात म्हटलंय की विभक्त, घटस्फोटित आणि एकल आई असेल तर मुलांचे पालन पोषण आईच्या जातीनुसार झाले असेल तर प्रत्येक प्रकरणातील तथ्यांची पडताळणी करून मुलांना आईची जात लावण्याची परवानगी देण्यात येईल. अमरावतीच्या डॉक्टर अनिता भागवत प्रकरणातही त्यांच्या मुलीला आईची जात लावण्यास मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने परवानगी दिली. न्यायालयाच्या निकालानुसार भारतीय राज्यघटनेच्या कलम पंधरा नुसार स्त्री पुरुष समानतेचे तत्व लागू पडते आणि त्या अनुषंगाने आईच्या जातीनुसार मुलांना दाखला मिळवण्याचा अधिकार आहे. परंतु हे निकाल परिस्थिती सापेक्ष आहे. मात्र वडील मराठा आणि आई कुणबी असेल तर मुलांना कुणबी प्रमाणपत्र कायद्याच्या कसोटीत मिळूच शकत नाही. त्यामुळे बाजार गप्पांवर विश्वास न ठेवता सरकारने मराठा समाजाला प्रत्यक्षात काय दिलंय हे समजून घेणं काळाची गरज आहे. Bureau report, Saprem Marathi.